मी मुख्यमंत्री असताना खड्डेमुक्त रस्त्याचं, कॉन्क्रीटचं रस्त्याचं काम चालू झालं. मेट्रोला तुम्ही स्टे दिला, काय केलं तुम्ही? तुम्ही एकतरी काम दाखवा. ओसीचं 20,000 इमारतींना ओसी आम्ही महायुतीने दिल्या, माझ्या नगरविकास विभागाच्या, गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून. पगडीमुक्त मुंबई करण्याचं धोरण आम्ही घेतलं. रिडेव्हलपमेंटचे आम्ही घेतले, क्लस्टरचे निर्णय घेतले, बंद पडलेले मेट्रो आम्ही सुरू केले. काय एक तरी काम सांगा. मुंबईकर तुमच्यामुळे मुंबई बाहेर फेकला गेलाय, त्या मुंबईकराला आम्ही परत या मुंबईमध्ये आणण्याचा प्रयत्न आमचा आहे.
कामावरून म्हणतोय, काम जसं तुम्ही आता वेगवेगळी कामं सांगितली, विकास कामं सांगितली, आज सकाळीच त्यांनी ट्विट केलं आणि कोस्टल रोडला त्यांनी स्वतः म्हणजे त्यांनी केलं, आम्ही करून दाखवलं असं त्यांनी क्लेम केलेलं आहे.
सांगा ना एकतरी काम त्यांनी
आणि खाऊन दाखव.
श्रेयवाद.
त्यांनी करून दाखवलं आणि पैसे खाऊन दाखवले. हा, कोविडमध्ये पैसे खाल्ले, डेड बॉडी बॅगमध्ये खाल्ले, मला बोलायला लावू नका. खिचडीमध्ये पैसे खाल्ले, कोविड सेंटरमध्ये पैसे खाल्ले. अरे काय तुम्ही ते एक कुठंतरी काल मला कोणी सांगितलं की कुठलं नमामी गंगाचं, नमामी गंगेचं जे गाळ काढण्याचं 16 कोटी रुपये एक किलोमीटर, एक किलोमीटरला, इकडे 160 कोटी रुपये.
किलोमीटरला एक.
आणि माझं एवढंच म्हणणं आहे की आता भावनिक तुम्हाला प्रचार, दर वेळेला भावनिक प्रचार, मराठी माणूस मुंबई, अरे मुंबई कुणाच्याही 7 पिढ्या खाली आल्या, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी केली जाणार नाही. पण तेच तेच पुन्हा परत बिंबवायचं आणि दिशाभूल करायची. लोक सुज्ञ आहेत, मुंबईकर सुज्ञ आहेत, त्यांना काम पाहिजे, खड्डेमुक्त प्रवास पाहिजे, प्रदूषण मुक्त प्रवास पाहिजे, या ठिकाणी त्यांना STP पाहिजे, मेट्रो पाहिजे. काय दिलंय तुम्ही?